नमस्कार मित्रांनो, gharoghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला येणाऱ्या काही भागांमध्ये ऋषिकेशने आता एक नवीन कंपनी सुरू केलेली असते, जिचं नाव त्याने जानकी एंटरप्राइजेस ठेवलेलं असतं. आता ऋषिकेशने एवढा मोठा निर्णय घेतला याचं कारण एकच असतं, त्याला सारंगला अद्दल घडवायची असते. सारंग जो त्याच्या बायकोच्या इशाऱ्यांवरती नाचतोय आणि ऋषिकेशला नाव ठेवतोय, त्याला आता चांगलीच अद्दल घडवून देण्यासाठी मात्र ऋषिकेशने रागामध्येच आता हा निर्णय घेतलेला असतो, ज्याच्यामध्ये त्याने जानकीचं सुद्धा मत घेतलेलं नसतं. परंतु आता ऋषिकेशला एक गोष्ट कळालेली असते की काही केलं तरी चालेल, परंतु आता मात्र आपण स्वतःची कंपनी सुरूच करू आणि सारंगला त्याची आता लायकी दाखवून देऊ, कारण की सुमित्रा एंटरप्राइजेस देखील ही ऋषिकेशनेच उभी केलेली असते. त्याच्यामुळे ऋषिकेश आता पूर्णपणे त्याचा जो फोकस आहे तो फक्त आणि फक्त जानकी एंटरप्राइजेसवरतीच देणार असतो. शेतकरी जेव्हा घरी आलेले असतात त्यावेळेस मात्र जानकीने त्यांना त्या ॲपबद्दल, शेतकरी हितकरी जे ॲप असतं त्याबद्दल माहिती दिलेली असते. परंतु तेव्हा शेतकरी म्हणतात की ऋषिकेश दादांनी छोटं मोठं काम नाही केलं, डायरेक्टली कंपनीच काढली. तेव्हा जानकी म्हणत असते की अहो कंपनी नाही आहे, ही फक्त एक ॲप्लिकेशन आहे आणि जी तुम्हाला तुमचा जो माल आहे तो योग्य दरात विकण्यास मदत करणार आहे. परंतु ते शेतकरी म्हणत असतात की नाही, दादांनी जेव्हा शब्द टाकलाय तेव्हापासून तो वाऱ्यासारखा पसरलाय गावात. ऋषिकेश दादा त्यांची कंपनी काढताय आणि त्याच कंपनीसोबत आम्हाला काम करायचंय. आम्ही इतर दुसऱ्या कोणत्याही कंपनीकडे आमचा माल देणार नाही आहोत आणि आम्हाला दादासोबतच काम करायचं आहे. खरंच दादांनी जो निर्णय घेतला तो आम्हाला खरंच खूप आवडलाय आणि आता बघा कशी आपली कंपनी लवकर मोठी होते. आमचे सगळे शेतकरी बंधू, आमचे सर्व शेतकरी बंधू सगळे सगळे आता फक्त आणि फक्त जानकी एंटरप्राइजेसमध्येच काम करणार आहे. तेव्हा मात्र जानकीला आता धक्का बसलेला असतो. जानकी म्हणत असते की हे कधी झालं? तेव्हा मात्र आता ते शेतकरी तिथून निघून जातात. तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो की मी हा निर्णय घेऊन टाकलाय जानकी आणि मला आता मागे वळायचं नाहीये आणि मी फक्त आणि फक्त एकाच गोष्टीवरती लक्ष देणार आहे, ते म्हणजे जानकी एंटरप्राइजेस आणि आता हीच कंपनी मी मोठी करणार आहे. त्यामुळे तूच आता मला मदत कर आणि या गोष्टीमध्ये आता मी कोणताही बदल करणार नाही. जानकी समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ही गोष्ट ऋषिकेशला सांगायची असते की मला आता मागे बघायचं नाही आहे, मला आता फक्त पुढेच बघायचं आहे आणि मी आता ही जी कंपनी आहे तीच मोठी करणार आहे. परंतु जानकीचा याला विरोध असतो. परंतु तरी देखील ऋषिकेशने जानकीला कोणताही मान न देता, जानकीची कोणतीही गोष्ट न ऐकता हा निर्णय घेतलेला असतो. ऋषिकेशला देखील आता ही गोष्ट समजलेली असते की जानकीला आता समजलंय की मला या गोष्टीवरती ठाम राहायचंय. त्याच्यामुळे आता जानकीसुद्धा ऋषिकेशला साथ देत असते. जानकी म्हणते की ठीक आहे, मी आता याच कंपनीच्या माध्यमातून रणदिवे कुटुंबाला जिंकेल आणि रणदिवे कुटुंब पुन्हा पहिल्यासारखं हसू खेळू लागेल. आता दुसरीकडे मात्र इकडे ऐश्वर्याला प्रचंड राग आलेला असतो.
तिला इतका राग आलेला असतो की ती म्हणत असते की डॅडा, मला आता काही करून या ऋषिकेशचं तोंड गप्प करायचं आहे. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणत असतो की आता हा ऋषिकेश सुमित्रा एंटरप्राइजेसचा पूर्ण बट्ट्याबोळ काढेल आणि आता मात्र तू सांग कधी आता आग लावायची ते. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या विचार करत असते. ऐश्वर्या म्हणते की डॅडा, मी विचार करून तुम्हाला सांगते. तेव्हा ऐश्वर्या विचार करत असते की मला आता काही करून या ऋषिकेशला धडा शिकवावा लागणार आहे. त्यामुळे तिने आता नवीन एक प्लॅन रचलेला असतो. आता इकडे ऋषिकेश पोलिसांना घेऊन सारंगकडे आलेला असतो आणि सारंगला मात्र त्याने चांगलंच धमकवलेलं असतं. सारंगचं पार सारंगची पूर्णपणे भिगीबिल्ली झालेली असते. सारंगला तो म्हणत असतो की बघ आता मी नाही ना तुझा गेम वाजवला तर माझं नाव ऋषिकेश नाही. मी आता माझी तुझ्या कंपनीच्या विरोधात कंपनी सुरू करणार. आता आपण मार्केटमध्ये भेटू, असं ठोक शब्दांमध्ये ऋषिकेशने सारंगला सांगितलेलं असतं. सारंग पूर्णपणे घाबरलेला असतो. सारंग लगेच बैलासारखा आता ऐश्वर्याकडे आलेला असतो. ऐश्वर्याला तो म्हणत असतो की ऋषिकेश दादा कंपनी चालवण्यात मास्टर आहे आणि त्याने सुमित्रा एंटरप्राइजेस खूप कमी दिवसात मोठी केली होती. मला आता भीती आहे आपली कंपनी लॉसमध्ये जाऊन त्याची कंपनी प्रॉफिटमध्ये येईल आणि मग आपल्याला भीक मागावी लागेल आणि आपल्या कंपनीचा सगळा कारभार संपून जाईल. असं म्हटल्यानंतर मात्र ऐश्वर्या म्हणत असते की तुम्ही काळजी करू नका सारंग, मी आहे तुमच्यासोबत. अहो मला या घरात सुद्धा आता गुदमरल्यासारखं व्हायला लागलंय. या घरात मला सगळे त्रास देत आहेत, तरी देखील मी तुमच्या बाजूने उभी आहे. ऋषिकेशने ज्या प्रकारे सारंगला धमकवलेलं असतं त्या गोष्टीचा मात्र आता ऐश्वर्या विचार करत असते की ऋषिकेश इतकं काही बोलू शकतो तर ऋषिकेश खूप काही करू शकतो, या गोष्टीची जाणीव आता ऐश्वर्याला झालेली असते. म्हणूनच ऐश्वर्या म्हणत असते ऐश्वर्या म्हणत असते की नाही, आता मला देखील शांत बसून चालणार नाही, मला देखील आता काहीतरी करावं लागेल. म्हणूनच ऐश्वर्या ठरवते की मी काही करून आता ऋषिकेशला नमवणार आणि ऋषिकेशला दबावणार. मग आता सारंगला तिने नादी लावलेलं असतं आणि सारंगला तिथून काढून दिलेलं असतं. मग ती ऐश्वर्या आता विचार करू लागते की ऋषिकेशला जर हरवायचं जर असेल ना तर मात्र आपल्याला सा तर मात्र मला सुमित्रा एंटरप्राइजेस आता ताब्यात घ्यावी लागेल आणि मग असं काही करावं लागेल की जेणेकरून माझं दोन्हीही लक्ष मला मिळतील, म्हणजे मला यांचीही वाट लावता येईल आणि मला माझ्या डॅडांचा फायदा करून देता येईल. मग तिने आता ठरवलेलं असतं की ठीक आहे, मी आता डॅडांना दुसरी एक कंपनी सुरू करायला लावणार. ऋषिकेशने सुरू केलेल्या कंपनीला मात्र आता कुठेही जागा द्यायची नाही आणि ऋषिकेशला पूर्णपणे लॉसमध्ये घेऊन जायचं हाच उद्देश आता ऐश्वर्याचा असतो. दुसरीकडे नाना इकडे आता रूममध्ये असतात. ते सुमित्रा तिथं आल्यानंतर म्हणत असतात, सुमित्रा इकडे. तेव्हा सुमित्रा त्यांच्या जवळ जाते. ते सुमित्राला सांगण्याचा प्रयत्न करत असतात की नेमकं काय चाललंय, मला या सगळ्या गोष्टी सांग. तेव्हा मात्र आता तेव्हा मात्र जेव्हा सुमित्रा सांगत असते नानांना तेव्हा तिथे ऐश्वर्या आलेली असते. तेव्हा मात्र आता सुमित्रा लगेच सांगायची गप्प होते आणि जेव्हा तिथून ऐश्वर्या निघून जाते तेव्हा मात्र ती नानांना सांगू लागते की नाना, तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे. खरं तर ऋषिकेशने एक नवीन सुरू केली खरं तर ऋषिकेशने एक नवीन कंपनी सुरू केली आहे. तिचं नाव त्याने जानकी एंटरप्राइजेस दिलंय आणि आता ही कंपनी तो मोठी करणार आहे आणि सुमित्रा एंटरप्राइजेसला तो हरवणार आहे. मला खरं तर काही प्रॉब्लेम नाही या गोष्टीला, कारण की ऋषिकेशने सुमित्रा एंटरप्राइजेस इतकी मोठी केली होती आणि जर ऋषिकेश आता स्वतःच्या जीवावरती जर कंपनी काढतोय पुन्हा तर मात्र सारंगने त्याचं त्याचं काम केलं पाहिजे आणि ऋषिकेश जर करतोय त्यात काही गैर नाही. तेव्हा नाना म्हणत असतात की बरोबर बोलतीयस, मलाही आता या गोष्टीवरती पूर्ण विश्वास आहे की ऋषिकेश त्याची कंपनी नक्कीच मोठी करेल आणि तो त्याच्या पायावरतीच उभा राहील, कारण की त्याच्या रक्तातच ते आहे. परंतु हा परंतु घराचं काय, घर आपलं फोडणारी ही ऐश्वर्या इकडे खुलेआम फिरते. नाना खूप पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत असतात. सुमित्राला मात्र ती गोष्ट लक्षात येत असते की तिला कळत असतं की नाना ऐश्वर्यावरतीच काहीतरी बोट उचलताय, परंतु नाना नेमकं काय बोलताय ही गोष्ट नक्की सुमित्राला समजलेली नसते. नाना आता म्हणत असतात की ऋषिकेशला माझ्याशी बोलायला पाठव, मला ऋषिकेशला भेटायचंय असं आता नाना म्हणत असतात. तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणते की ते कसं शक्य आहे, ऋषिकेश माझ्याशी एक शब्द बोलायला तयार नाही, मला त्याला भेटायचंय, हा निरोप मी कसा काय पाठवू. तेव्हा मात्र आता सुमित्राच्या डोक्यात एक आयडिया येते. ती ओवीला सांगते की ओवी बाळा, तुला एक काम करायचंय, तुला तुझ्या आईला सांगायचंय की नानांना ऋषिकेशला भेटायचंय आणि ही गोष्ट तू आता जानकीला जाऊन सांगशील. तेव्हा मात्र ओवी म्हणते की ठीक आहे आजी, तुझे हे काम नक्की करेल मी. तेव्हा मात्र आता या गोष्टीसाठी ती तयार झालेली असते. मग ओवी घरी आलेली असते आणि मग घरी आल्यानंतर ती जानकीला सांगत असते की आई, अगं मला आजी म्हणत होती की ना बाबांना भेटायचंय. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते की काय, नानांना ऋषिकेशला भेटायचंय का बरं? तेव्हा मात्र ओवी म्हणते की मला माहिती नाहीये, परंतु मला हा निरोप तुला द्यायला लावला होता आजीने. तेव्हा मात्र आता जानकी मनातच विचार करत असते की नक्कीच काहीतरी याच्या मागे मोठं धोरण असणार आहे, म्हणूनच ऋषिकेशचं भेटणं हे खूप गरजेचं आहे आणि नाना स्वतः जर म्हणताय असं तर याच्या मागे नक्कीच काहीतरी कारण असेल, म्हणून आता जानकी ही गोष्टही सिरियसली घेते. मग आता ऋषिकेशची आणि नानांची कशी भेट घडवायची याच्यावरती ती विचार करू लागते. तेव्हा ती आता या गोष्टीसाठी पुन्हा एकदा आजीला जाऊन भेटणार असते, म्हणजे सुमित्राला जाऊन भेटणार असते. जानकी आता सुमित्राकडे आलेली असते. सुमित्राला म्हणत असते की नक्की नानांना का बरं भेटायचंय ऋषिकेशांना? तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की मलाही माहीत नाही की का बरं भेटायचंय, परंतु नानांनी मला निरोप द्यायला लावला होता आणि म्हणूनच मी ही गोष्ट तुला सांगते आहे. तू आता काही कर आणि त्या दोघांची भेट घडून आण. तेव्हा मात्र जानकी म्हणते की ठीक आहे, तुम्ही नानांना घराबाहेर काढा, घराबाहेर काढून त्यांना एकदा तरी बाहेर घेऊन या, जसं काय डॉक्टरकडे चेकअपला चाललेत या गोष्टी सांगून मी ऋषिकेशला तिथे हॉस्पिटलमध्ये घेऊन येते आणि मग तिथे त्यांची भेट होईल असं आता जानकी म्हणत असते. सुमित्रा म्हणते की ठीक आहे, मी करते आणि तुला कळवते. तेव्हा मात्र आता घरामध्ये जाऊन जसं काय हॉस्पिटलला डॉक्टरांना भेटायला चालले असं सांगून आता नानांना सुमित्राने लगेचच हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी तयार केलेलं असतं.
तेव्हा ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या म्हणते की कुठं चाललेत? तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की नानांना हॉस्पिटलमध्ये घेऊन चालले, नानांची अपॉइंटमेंट बुक केली आहे, त्यांना आता डॉक्टरांना भेटवायचं आहे एकदा. परत डॉक्टर काय म्हणताय, परत डॉक्टर काय म्हणताय हे आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की डॉक्टर येतील ना इथे पण. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की नाही, मला मोठ्या डॉक्टरांना भेटवायचं आहे, त्यांचं म्हणणं घ्यायचं आहे आणि दुसऱ्या डॉक्टरांना भेटवण्यासाठी आपल्याला तिथं जावं लागतं आणि त्यांची अपॉइंटमेंटसुद्धा घेतलेली आहे. तेव्हा मात्र आता सुमित्रा लगेचच नानांना तिथून घेऊन चाललेली असते. त्यावेळेस ऐश्वर्याला जरा डाऊट येतो. सुमित्राचं बोलणं ऐकून मात्र ऐश्वर्याला खूप जास्त डाऊट आलेला असतो. तेव्हा ऐश्वर्या आता या दोघांचाही पाठलाग करायला लागते की हे नेमकं कुठं जात आहे. मग नानांना ती हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेली असते आणि आता हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आता जानकी ही ऋषिकेशला तिथे घेऊन आलेली असते. ऋषिकेश म्हणत असतो की इथं का बरं आणलंय मला? तेव्हा मात्र ऋषिकेशला माहीत नसतं नेमकं काय कारण आहे. आता सुमित्रा आणि नाना समोर असतात आणि ऋषिकेशला जानकीने तिथं आणलेलं असतं. नानांना बघून ऋषिकेशला खूप आनंद होतो, परंतु सुमित्राला बघून त्याला फार राग येतो. सुमित्रा लगेचच तिथून बाजूला निघून जाते. आता नाना तिथं असतात. नाना ऋषिकेशला इशाऱ्याने बोलवत असतात. तेव्हा मात्र ऋषिकेश नानांजवळ जातो. तेव्हा नाना म्हणत असतात की ऋषिकेश, अरे बाळा, खूप मोठी चूक झाली आहे माझ्याकडून. माझ्या या अवस्थेमुळे मला तुला न्याय देखील देता आला नाही, मला खरंच माफ कर तू. तेव्हा मात्र नाना खूप प्रयत्न करत असतात ऋषिकेशला सांगण्याचा. तेव्हा आता नानांनी ऋषिकेशला एक गोष्ट सांगितलेली असते की ते जे पेपर आहे ते मात्र त्या लॉकरमध्ये आहेत आणि तुला ते काढायचे आहेत. त्याचा कोड त्या कड्यावरती होता, ते कडं कुठं आहे? तेव्हा मात्र नाना कडं ते असं बोलत असतात. त्यावेळेस मात्र ऋषिकेश म्हणत असतो की नाना मला माफ करा, माझ्याकडे ते कडं नाही आहे. ऋषिकेशला हे समजलेलं नसतं त्याच्यावरती पासवर्ड आहे किंवा त्या लॉकरचं आहे. ऋषिकेशला एवढंच समजलेलं असतं की नाना कड्याबद्दल काहीतरी बोलताय. तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो की नाना ते कडं आता माझ्याकडे नाही आहे, ते मी विकून टाकलं. ओवीला हॉस्पिटलमध्ये मला न्यावं लागलं होतं आणि वेळेला माझ्याकडे पैसे नव्हते आणि माझ्याकडे दुसरा पर्यायही नव्हता, म्हणून मग मी लगेचच ते कडं विकून टाकलं मार्क मार्केटमध्ये. तेव्हा मात्र नाना म्हणत असतात की अरे बाबा तू काय केलं हे? नाना आता चिडतात. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो की मी समजू शकतो नाना, माझ्या आईची शेवटची निशाणी होती, परंतु मी ती नाही जपू शकलो. शेवटी त्याच आठवणीने मला शेवटचा आधार दिला आणि म्हणूनच माझी ओवी वाचू शकली. मला खरंच माफ करा, मी असं करायला नको होतं, परंतु माझ्याकडून ते करावं लागलं कारण की माझ्याकडे दुसरा पर्याय देखील नव्हता. असं आता ऋषिकेशचं बोलणं असतं आणि नाना देखील आता त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतात की अरे बाबा ते कडं साधंसुधं कडं नाही आहे, त्याच्यावरती प्रॉपर्टी आहे, पूर्ण प्रॉपर्टी डिपेंड आहे आणि त्याच्यात सगळे पुरावे देखील गो-, जोडलेले आहेत. तेव्हा मात्र आता नानांना ऋषिकेशला बघायचं होतं, भेटायचं होतं, ते देखील त्यांचं आता पूर्ण झालेलं असतं ती इच्छा. तेव्हा आता नाना ऋषिकेशला त्याच्या कंपनीबद्दल बोलत असतात, कंपनी कंपनी. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो की नाना तुम्हाला आवडलं नाही आहे का, मी नवीन कंपनी सुरू केली आहे. तेव्हा मात्र नाना खुश होऊन म्हणत असतात की मला आता गर्व होतोय तुझ्यावरती. आणि असं बोलणं ऐकून आता ऋषिकेशला सुद्धा खूप बरं वाटलेलं असतं. नानांचं आणि त्याचं खूप चांगलं बोलणं झालेलं असतं. नानांनी दिलेल्या संदेशावरती आता जानकीला जरासा डाऊट आलेला असतो. नाना असं का बरं बनत होते अशा गोष्टीवरती विचार आता जानकी करायला लागते. ते कडं काहीतरी महत्त्वाचं आहे ही गोष्ट मात्र आता ना नानांनी इथं काढलेली असते आणि ही गोष्ट जानकीला देखील कळालेली असते. म्हणून जानकी आता त्या कड्याच्या शोधात असणार असते. ऋषिकेश म्हणत असतो की नाना चला आता तुम्ही आराम करा, आपण डॉक्टरांना भेटूयात. तेव्हा मात्र नाना आता काही तिथं काही डॉक्टरांना भेटायला आलेले नव्हते, ते फक्त तुला भेटायला आले होते असं आता सुमित्रा तिथे येऊन सांगते. असं म्हटल्यानंतर आता ऋषिकेश सुमित्राशी काही बोलत नाही, परंतु लगेचच तिथून निघून जातो. तेव्हा मात्र सुमित्रा जानकीला म्हणत असते की बघ ना ऋषिकेश. तेव्हा मात्र जानकी म्हणते की हो मी बघते त्यांना, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही आता सुखरूपपणे घरी जा आणि आता हा आपला प्लॅन सक्सेसफुल झाला त्याच्याबद्दल मला खरंच खूप आनंद होतोय, यांची भेट झाली खरंच खूप चांगलं झालं. तेव्हा आता हे सगळं ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. ऐश्वर्याला एक गोष्ट कळालेली असते की त्या कड्यामध्ये नक्कीच काहीतरी आहे, कारण की कड्याबद्दलच नाना काहीतरी बोलत होते आणि ही गोष्ट आता ऐश्वर्याला कळालेली असते. मग आता ऐश्वर्या त्या कड्याला घरी जाऊन बघत असते. तेव्हा मात्र तिच्या एक गोष्ट लक्षात आलेली असते की याच्यावरती काहीसला तरी नंबर आहे. आणि मग ऐश्वर्याच्या हाती आता ते कडं लागलेलं असतं आणि तिला लक्षात आलेलं असतं की याच्यावरती एक कसला तरी पासवर्ड आहे, म्हणजे हा लॉकरचाच पासवर्ड आहे हे कन्फर्म झालेलं असतं. म्हणून आता ऐश्वर्या ते लॉकर कोणतं आहे नेमकं आता या गोष्टीचा विचार करू लागते. लॉकरमध्येच नक्की हे सगळे डॉक्युमेंट असणार असं आता तिला वाटू लागतं. आता ऋषिकेशला हरवायचंय तर प्रॉपर्टी आपल्या हातात असणं किती गरजेचं आहे असं आता ऐश्वर्याला वाटू लागतं. म्हणूनच आता ते लॉकरच्या शोधामध्ये ऐश्वर्या असते. तेव्हा आता ऐश्वर्या जेव्हा घरी आलेली असते तेव्हा ती सुमित्राला म्हणत असते की आपले नेमके लॉकर किती आहेत आणि कुठे कुठे आहेत. तेव्हा मात्र सुमित्रा काही तिला काही व्यवस्थित बोलत नसते, परंतु आता ती ऐश्वर्या जरा जास्तच नाटकं करायला लागते. तेव्हा मात्र सुमित्रा सांगून टाकते की लॉकर कुठं कुठं आहेत ते. मग सुमित्राच्या एक गोष्ट लक्षात आलेली असते की तो जो देवारा होता त्याला सुद्धा एक लॉकर होता वाटतं आणि नानांनाच तो माहिती होता, कारण की एकदा पूर्वी नानांनी त्याच्यामध्ये पेपर ठेवताना हे सुमित्राने बघितलेलं असतं आणि सुमित्राला ती गोष्ट आता आठवलेली असते. सुमित्राने आता सांगितलेलं असतं ऋषिकेश आणि त्यांच्याकडे गेलेला जो देवारा आहे त्याच्यामध्ये एक लॉकर होतं. आणि मग आता ऐश्वर्याच्या एक गोष्ट लक्षात आलेली असते की त्या लॉकरमध्ये नक्कीच काहीतरी महत्त्वाचं आहे, आता मला ते सगळ्यात पहिल्यांदा ते लॉकर भेटलं पाहिजे आणि मग ते लॉकरमधून मी ते डॉक्युमेंट घेईल आणि मग सगळी प्रॉपर्टी माझी होईल. आता या गोष्टीवरती ठाम विश्वास असतो ऐश्वर्याचा. ऐश्वर्या आता त्या लॉकरमधून कशा प्रकारे ते डॉक्युमेंट चोरते हे जर तुम्हाला बघायचं असेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि मित्रांनो, नेमकं पुढं काय होतं, ऐश्वर्या कशा प्रकारे आता ऋषिकेशच्या घरात जाते आणि ते डॉक्युमेंट चोरते हे सगळं बघणं फारच रंजक ठरणार आहे. सोबतच आता सारंगची कशा प्रकारे ऋषिकेश वाट लावतो आणि कशा प्रकारे आता त्याला भिकेला लावतो हे देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर हे बघण्याची इच्छा असेल तुमची तर पार्ट टू अशी कमेंट करा. आणि मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. पुन्हा भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.